रेणुका तुषार जाधव. मी आहे.
येस, परत येस, पूर्ण नाव सांगा. येस.
रेणुका तुषार जाधव, मी नाशिकहून आहे.
येस.
हा, मला मणक्यांचा त्रास होता. मला आधी हात वगैरे दुखायचे, नंतर पायापासून सुरुवात झाली. आम्ही पूर्ण नाशिकचे पूर्ण डॉक्टर हे झाले, पूर्ण डॉक्टरांना चेकअप केलं, परत बरेच उपाय केले आम्ही, तरी पण मला फरक जाणवत
किती वर्षापासून होता हा त्रास?
मला आता एक वर्ष झालं होतं त्रास व्हायचा.
ओके.
अक्षरशः म्हणजे मला चालणं पण माहिती नव्हतं की मला भिंत धरून चालावं लागायचं. जेवायला बसावं तर किचन ओट्यावर ताट ठेवायचा आणि जेवण करायचं, नाहीतर मग उभं राहून जेवण करावं लागायचं. म्हणजे बसणं पण बसणं पण नव्हतं, चालणं पण नव्हतं.
येस.
फक्त किचन तर हॉल करू शकत होती, खाली उतरायचं नाही, बाकी कुठलेच काम करायचे नाही. आणि ज्या डॉक्टरांनी गोळ्या दिल्या होत्या त्या म्हणजे जेवण केलं लगेच गोळ्या घ्यायचं आणि झोपायचं. त्याच्या व्यतिरिक्त मी वर्षभर काहीच केलेलं नाही.
ओके.
फक्त गोळी घ्यायची, झोपायचं, फक्त दोन तीन काम आवरायची, एवढंच माझं होतं.
येस.
चौथ्या पंचव्या
हा, चौ चौथ्या पाचव्या महिन्याची गादी पूर्ण सरकली होती.
या.
डॉक्टरांनी शेवटी पर्याय एकच सांगितला होता, आता फक्त तुम्ही ऑपरेशन करा आणि कम्प्लीट बेडवर राहा, त्याच्याशिवाय तुम्हाला पर्याय नाहीये.
अच्छा, एल फोर आणि एल फाईव्ह का तुषार सर?
हो.
अच्छा, एल फोर आणि एल five, L four आणि एल फाईव्ह.
हा sir, एल फोर आणि एल फाईव्ह
ओके.
कमरेमध्ये गॅप होता आणि सिटी स्कॅन, एम आर I.
एक एक वर्षापासून एक वर्षापासून हा त्रास होता.
हा, म्हणजे त्याच्या अगोदर थोडं थोडं जाणवत होतं, पण कसं घरातल्या लेडीज लोकांच्या अंगावर काढायचं. ज्यावेळेस पूर्ण गाडी जाम झाली मग दवाखाना.
येस. हा, ओके ओके ओके. बरं, या फॅमिलीमध्ये जॉईन होऊन किती दिवस झाले मॅडम?
तो तसा आजार.
आम्हाला आता दोन महिने होते ती सर.
ओके, दोन महिने होतील. रिझल्ट किती दिवसापासून जाणवायला लागला तुम्हाला?
रिझल्ट तरी आम्हाला म्हणजे मी पाय पण वरती उचलू शकत नव्हती पहिले. आठ दहा दिवस हळूहळू केलं, नंतर त्रास व्हायचा. नंतर मग आता मला जाणवतच नाही की मला हा त्रास होता बुवा असं.
येस.
आता कम्प्लीट करू शकते मी डायरेक्ट, म्हणजे सगळे हे करते वर्कआउट एकदम कम्प्लीट, की असं जाणवतच नाही की मला हा त्रास होता बुवा असं.
येस. Yes, great.
मला सगळे नातेवाईक सगळे विचारायचे की तुला एवढा त्रास होता की तू आता म्हणजे कम्प्लीट तुला वाट तुला बघून वाटत नाही की तुला हा त्रास आहे बुवा असं.
येस, काय काय केलं याच्यासाठी? न्यूट्रिशन मध्ये काय काय घेतलं तुषार सर?
तर यासाठी आपला जो बेसिक कोर्स आहे तो घेतला, म्हणजे फॉर्म्युला वन, शेकमेट आणि पर्सनलाइज प्रोटीन पावडर.
ओके.
त्या फ्रेश दिवसातून दोन ते तीन वेळा घेतलं. त्यानंतर यांच्यासाठी जॉईंट सपोर्ट आणि कॅल्शियम, जे Calcium कमतरता भरून काढण्यासाठी आपण सजेस्ट केलं होतं डाएट सोबत, Joint support calcium होतं.
Yes, great. Wow. Yes.
आणि मेन म्हणजे टॅबलेट यांची जी वुमन चॉईस होती ती आपण त्यांना असं जवळपास जसं तुम्ही जो सर तुम्ही आल्यानंतर चेकअप केला आणि तुम्ही ज्या पद्धतीने डाएट प्लॅन सांगितला, म्हणजे जेवणामध्ये काय बदल केले गेले पाहिजे आणि जे गुड न्यूट्रिशन सजेस्ट केलं ते प्रॉपर त्या पद्धतीने घेतलं आणि आज दोन महिन्यानंतर पूर्णपणे व्यवस्थित त्यांना वाटतंय.
Yes. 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 येस. Yes.
म्हणजे
किती खर्च केला होता दवाखान्यात?
अं, ते नाही आपण काउंट करू शकत, पण तरी सर फक्त यांच्यासाठी मिनिमम लाखो रुपये आपण खर्च केले दवाखान्यामध्ये. म्हणजे नाशिकमध्ये कुठलाही डॉक्टर आम्ही ठेवलेला नव्हता.
येस.
प्रत्येकाकडे गेलं का त्यांनी जसं सजेस्ट केलं की एम आर आय करा, ओके एम आर आय करा, सिटी स्कॅन करा, सिटी स्कॅन करा, हा फोटो काढा, तो फोटो काढा, ओके. म्हणजे ज्या पद्धतीनं सांगितलं.
येस.
तीन दिवसांनी एक्सरे एक्सरे काढले आम्ही.
हा,
दर तिसऱ्या दिवशी एक्सरे काढायचो सर आम्ही.
एक्सरेला काही बंधन नाही, एवढे एक्सरे झाले असतील.
एक बॉक्स भरेल एवढे एक्सरे काढले आम्ही.
वय किती आहे मॅडम तुमचं वय?
Twenty nine.
बघा, एकोणतीस, अठ्ठावीस एकोणतीस वर्षात हे प्रॉब्लेम आहेत, लक्षात घ्या सर्वांनी. आणि मी नेहमी म्हणत असतो, मेडिसिन हे परमनंट सोल्युशन नाही. तुम्ही तुमची जीवनशैली बदला.
सर काय झालं तर औषधांनी ना, म्हणजे आम्हाला आज एक कॉन्फिडन्स आला की ज्या ॲलोपॅथी ज्या गोळ्या घेत होते तर त्याने फक्त तो आजार दाबला जात होता, पण त्याचा समूळ नाश होत नव्हता.
Yes. Yes.
आणि
Yes yes correct.
त्या न्यूट्रिशननं काय झालं सर, पूर्णपणे जीवन बदलून टाकलं. म्हणजे काय झालं, अं, म्हणजे जो त्रास आहे तो दाबण्याची गरज नाही, मात्र तो मुळासकट त्याने नष्ट केलेला आहे. कारण का वर्कआउट सोबत न्यूट्रिशन खूप महत्वाचं आहे सर, हे लक्षात आलं.
Yes yes great. कारण न्यूट्रिशन तुमच्या शरीराची गरज भागवते. Okay, yes, thank you so much.